नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. वांगणी आणि परिसरातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शालेय पोषण आहारात काम करणाऱ्या महिला भगिनींनी वांगणी शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांच्या नेतृत्वात शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची भेट घेऊन विविध मागण्यांसाठी निवेदन दिलंय. गेल्या अनेक वर्षापासून शालेय पोषण आहार अंतर्गत निराधार माता भगिनी अल्प मानधनात काम करत आहेत. मात्र काम करत असताना मिळणारे मानधन हे तुटपुंजे असून घर कसं चालवायचं, मुलांचं शिक्षण कसं करायचं याबाबत अनेक समस्या त्यांच्यापुढे निर्माण होतात. त्यामुळे या सर्व माता भगिनींनी एकत्र येत आपली व्यथा शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब यांच्यासमोर मांडली. प्रसाद परब यांनी तातडीने दखल घेत त्यांच्या मागण्या आणि समस्या शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्यासमोर मांडून सोडवण्यासाठी पुढाकार घेतलाय. आज चार ऑगस्ट रोजी शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांची भेट घेऊन सर्व शालेय पोषण आहार विभागात काम करणाऱ्या माता भगिनींना घेऊन त्यांनी समस्या मांडल्या. विविध मागण्यांसाठी यावेळी ज्ञानेश्वर म्हात्रे यांना निवेदन देण्यात आलं. त्याचप्रमाणे या माता भगिनींच्या संरक्षणासाठी स्वखर्चाने पुढील वर्षभरासाठी पाच लाख रुपयांचा अपघाती विमा उतरवून ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्या हस्ते सर्वांना सुपूर्द करण्यात आलाय. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे यांनी देखील सर्व समस्या जाणून शासन दरबारी या समस्या मांडून त्याचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलंय.
आणि सगळ्यात म्हणजे मनापासून जे आभार आहेत ते परब दादाचे, कारण त्यांनी आज आम्हाला सहकार्य केलं नसतं तर आज आम्ही इथपर्यंत आलो नसतो. गेल्या खूप वर्षापासून आमची धडपड होती की आमचं म्हणणं कोणीतरी ऐकावं आणि आमच्या आमच्या प्रश्नांना दाद मिळावी, परंतु तसा काही योग येतच नव्हता आणि आम्हाला प्लॅटफॉर्म मिळत नव्हता. परब दादांनी अथक प्रयत्न प्रयत्न केले, त्यांच्या मिसेसने म्हणजे आमच्या वहिनी त्यांनी सुद्धा आम्हाला खूप सपोर्ट केला आणि आमच्या मागण्या ज्या काही समस्या आहेत त्या शांतपणाने ऐकल्या. आमच्या मागण्या आहेत की आमचं जे मानधन आहे ते मानधन आमचं वाढवा वाढावं आणि ऍटलिस्ट आमचं जे घर आहे त्या घराप्रमाणे म्हणजे सात हजार रुपये मंथली आम्हाला मिळावेत. आणि आम्ही जे काम करतो त्या कामामध्ये देव न करो जर काय अपघात झाला तर त्याच्यासाठी आम्हाला काहीतरी आमचा इन्शुरन्स निघावा आणि आम्हाला आमची आयडेंटिटी मिळावी, ह्या मागण्या आहेत. कारण परबदादांनी आम्हाला ते त्यांच्या स्वतःच्या खर्चाने आम्हाला ती एक वर्षाचा विमा दिलेला आहे, पण हीच गोष्ट आम्हाला शासनाकडून कायमस्वरूपी मिळावी आणि त्यांचं खरंच मनापासून आभार आहे.
विषय असा आहे, आज आम्ही अ, आमदार साहेबांच्या इथे आलो, त्यांना आम्ही सगळी पार्श्वभूमी सांगितली की बाबा यांचा पगार वाढला गेला पाहिजे, यांचं पुढचं जे काय आहे समजा अपघाती इन्शुरन्स आहे असू दे, हे सगळं निघालं पाहिजे शासनाच्या माध्यमातून. त्यासाठी आम्ही आज सर ज्ञानेश्वर म्हात्रे यांच्याकडे आम्ही आलो होतो. आमदार साहेबांनी आम्हाला असं उत्तर दिलेलं आहे की शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब त्यांच्याकडे जाऊन आपण हे निवेदन हे करून मी पाठपुरावा करतो की कमीत कमी पगार सात हजार रुपये तरी झाला पाहिजे, असं विषय त्यांनी आम्हाला सांगितलं आणि त्यानंतर पुढे आम्ही जाणार आहे. थोडक्यात म्हणजे ज्यावेळी त्या माझ्याकडे आल्या त्यांना त्यांनी मला सांगितलं की आज आम्ही सगळं सिलेंडरजवळ काम करतो, आगीजवळ काम करतो, शाळा नादुरुस्ती आहे तिथं सगळ्या ठिकाणी काम करतो, पण आमचा इन्शुरन्स देखील त्या कॉन्ट्रॅक्टरनी काढलं नाही आहे. तर ते ती गोष्ट म्हणजे एकदम बघण्यासारखी होती की बाई ही गोष्ट चुकीचीच आहे. त्यामुळे मी ताबडतोब त्यांचं एक वर्षाचा इन्शुरन्स म्हणजे पुढच्या वर्षापर्यंत त्यांचं मेडिकल इन्शुरन्स म्हणजे आम्ही याचा अपघाती इन्शुरन्स हे काढलेलं आहे.
अंबरनाथ तालुक्यातील महिला बचत गटाच्या ज्या महिला आहेत, ज्या शाळांमध्ये पोषण आहार शिजवून देण्याचं कार्य केलं जातं, त्यामुळे त्या शिजवणाऱ्या महिला असतील किंवा मदतनीस असतील, त्यांचं सगळ्यांचं एकच म्हणणं आहे की आम्हाला आत्तापर्यंत फक्त शासनाने अडीच हजार रुपये महिन्याला मानधन दिलेलं आहे, त्या मानधनामध्ये वाढ करून किमान सात हजार रुपये मानधन आम्हाला मिळावं. त्यांचे म्हणणं बरोबर आहे, त्यांची मागणी रास्त आहे, कारण अडीच हजार रुपयामध्ये कोणतीही महिला स्वतःचं घर चालवू शकत नाही. याचा शासनाने विचार करावा आणि त्यांच्यावर सहानुभूतीने त्यांची जी मागणी ती पूर्ण करावी अशी त्यांची धारणा आहे. आणि त्याकरता वांगणीचे शहर प्रमुख प्रसादजी परब साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शेकडो महिला माझ्या भेटीसाठी आलेल्या आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या निश्चितपणे माननीय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर साहेब यांच्यापर्यंत मी पोहोचवेन आणि निश्चितपणे त्यांना या मानधनामध्ये अडीच हजाराचं मानधन आहे त्या मानधनामध्ये वाढ करून देण्यासाठी एक शिक्षक आमदार म्हणून सातत्याने प्रयत्न करेन. निश्चितच त्यांच्या आरोग्यासाठी असेल, त्यांना जो धोका असेल त्यामध्ये आता आपण सांगितले सिलेंडरचा स्फोट असेल किंवा अन्य काय असेल, अशामध्ये त्यांना कोणत्याही प्रकारची दुखापत होऊ नये किंवा झाल्यास त्यांना विमा मिळेल अशीही मागणी शिक्षण मंत्र्यांकडे केली जाईल आणि तेही या महिलांना निश्चितपणे मिळवून देण्यासाठी माझा प्रयत्न राहील.
यावेळी वांगणी शिवसेना शहर प्रमुख प्रसाद परब, पंचायत समिती गणप्रमुख संपत देशमुख, उपशहर प्रमुख दिनेश भोईर, दयानंद घाडगे, शिवसेना शहर सचिव बदलापूर प्रकाश सावंत, मोतीराम निरगुडा, विनोद हंडोरे, गोवर्धन कुरे, दशरथ धुसिया, भगवान राम, भालचंद्र साळुंखे यांच्यासह शालेय पोषण आहार विभागात काम करणाऱ्या माता भगिनी देखील शेकडोच्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण बैकर, Vrutt Marathi, Badlapur. Like, comment, share and subscribe.